नमो बुद्धाय, जय भीम, नमस्कार.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.
आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आदरणीय आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालील रिपब्लिकन सेनेचे मुंबई अध्यक्ष प्रकाश भाऊ खंडागळे यांनी खासदार रवींद्र वायकर यांची सदिच्छा भेट घेतली, त्याबद्दलची ही बातमी आहे. आरे कॉलनी युनिट पाच येथे खासदार रवींद्र वायकर यांनी संविधान चौकाची निर्मिती केलेली आहे. या संविधान चौकात येत्या चौदा ऑक्टोबर रोजी धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा आणि भव्य पक्षप्रवेशाचा कार्यक्रम रिपब्लिकन सेनेच्या वतीने आयोजित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाबद्दल मुंबई अध्यक्ष प्रकाश भाऊ खंडागळे यांनी खासदार रवींद्रजी वायकर यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आणि रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी हे येत्या चौदा ऑक्टोबर रोजी आरे कॉलनी युनिट पाच गोरेगाव या ठिकाणी खासदार रवींद्र वायकर यांनी निर्माण केलेल्या संविधान चौकामध्ये धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा कार्यक्रम आणि भव्य पक्षप्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आणि रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आदरणीय आनंदराज आंबेडकर उपस्थित राहणार आहेत. याबाबतची माहिती रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी प्रकाश भाऊ खंडागळे यांनी खासदार रवींद्रजी वायकर यांना दिली. रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर हे उपस्थित राहत असलेल्या या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला आपण अगत्याने आपला अमूल्य वेळ देऊन उपस्थित राहावे अशी मा अशी विनंती यावेळी मुंबई अध्यक्ष प्रकाश भाऊ खंडागळे यांनी खासदार रवींद्रजी वायकर यांना भेटून केली आहे. रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मुंबई अध्यक्ष प्रकाश भाऊ खंडागळे यांनी खासदार रवींद्र वायकर यांची भेट घेऊन त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांच्या पुढील वाटचालीस सदिच्छा मंगल आशीर्वाद दिले आणि या कार्यक्रमाचं विशेष निमंत्रण देऊन कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची विनंती केली. प्रकाश भाऊ खंडागळे यांच्या समवेत शिवसेना विभाग प्रमुख ज्ञानेश्वर सावंत, उत्तर पश्चिम रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष अण्णा दुराई टाटा, शाखा अध्यक्ष शिवसेना रोहित आवाडे, युवा नेते रोहित प्रकाश भाऊ खंडागळे, वैभव माने यांच्यासह ज्येष्ठ पत्रकार समाजभूषण तानाजी कांबळे यावेळी उपस्थित होते. आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेलचे असेच नवनवे आप व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र. नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.